MS Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
औशात मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करा, सय्यद मुजफ्फर अली इनामदार यांची मागणी. MS Marathi news network, Ausa प्रतिनिधी MB Maniyar. Ausa शहरात व परिसरात कुत्र्यांची होत असलेले वाढ ही शहरातल्या नागरिकांसाठी खूप मोठी समस्या झाली आहे. मोकाट कुत्र्यांपासून लहान मुलांना जीवितास धोका निर्माण झाला आहे व रात्री उशिरा जर बाहेर पडायचे असेल तर मोकाट कुत्र्यांचे मोठे झुंड अंगावर येत आहेत व चावा घेत आहे. याबाबत आम्ही दिनांक 18 जून 2022 व वेळोवेळी निवेदन दिलेले होते. तसेच याबाबत माननीय खासदार ओमराजे निंबाळकर यांनी पत्राद्वारे आपणास सूचित केले होते, परंतु त्यावर कोणतीही कार्यवाही झालेली नाही व जाणून बुजून दुर्लक्ष करण्यात येत आहे. ग्रामीण रुग्णालयामध्ये दररोज 2 ते 3 नागरिक उपचार घेण्यासाठी जात आहे. पिसाळलेले कुत्रे शहरात मोकाट फिरत आहे. तरी शहरातील मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त लवकरात लवकर करण्यात यावा, अन्यथा MIM च्या वतीने नगरपालिकेवर मोर्चा काढण्यात येईल ह्याची आपण नोंद घ्यावी, तशी मागणी MIM Ausa प्रमुख सय्यद मुजफ्फर अली इनामदार यांनी मुख्याधिकारी यांना निवेदनाद्वारे केली आहे. यावेळी MIMचे अझहर कुरेशी, इस्माईल बागवान, अलीम शेख आदी कार्यकर्ते उपस्थित होते. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MS Marathi news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.